एवढी नमक हराम निर्लज्ज व्यक्ती आयुष्यात बघितली नाही. आदित्य ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सभागृहात खडाजंगी पाहायला मिळते आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांना आज सभागृहात प्रस्ताव दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव मांडला. मात्र यावेळेस बोलताना त्यांना अडवणूक करण्यात आल्याने विरोधकांमध्ये चांगलीच संतप्त भावना निर्माण झाली. त्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. भास्कर जाधव यांनी सभागृहात येत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कार्यपद्धतीवर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाकरेंवर केल्या जाणाऱ्या सातत्यानं टीकेवर घणाघाती प्रहार केला. तर भास्कर जाधव यांच्यानंतर आमदार आदित्य ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंवर गद्दर, नमक हराम, अहसान फरामोश म्हणत जोरदार टीका केली आणि तत्पूर्वी एकनाथ शिंदेंनी सभागृहात नाव न घेता उद्धव ठाकरेंवर मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारावरून टीका केली होती. भास्कर जाधव यांनी सभागृहात दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्ताव मांडला, म्हणजेच राज्याच्या विविध समस्या अंतर्भूत करून समस्या मांडलेल्या असतात आणि संबंधित मंत्र्यांनी उत्तरे द्यावीत असे याचे संकेत आहेत. या प्रस्तावावर बोलताना त्यांची अडवणूक करण्यात आल्याने संताप व्यक्त केला गेला. त्यानंतर सभागृहाबाहेर अत्यंत आक्रमक पावित्र्यामध्ये राहुल नार्वेकरांचा दुतोंडी अध्यक्ष आणि स्वतःला सरकार समजत असल्याने सांगत टीका केली. विधानसभा अध्यक्षांनी सरकार बरखास्त करून स्वतः उत्तरे द्यावीत असा टोलासुद्धा लगावला आहे. अध्यक्ष स्वतःला ज्ञानी समजतात असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. तर आदित्य ठाकरे यांनी यावेळेस एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे.
सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय बोंब भट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा माझ्यावर कारवाई. पण जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाही, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली. तसं पाहिलं गेलं तर ते गेले तीन आठवडे विरोधी पक्ष म्हणून असेल किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून असेल, आम्ही दोन्ही बाजूनी मंत्रिमंडळाला अनेक विषयांवर प्रश्न उपस्थित करतो, घेरायचा प्रयत्न करतो. हेतू काय नुसतं आमचं ते बॅकफुटवर जातील, आता हे होईल आता हे होईल असं नाहीये. पण जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, मग ते बीएसटीचे असो, शेतकरी आत्महत्याचे असो, धारावीच्या जमीन घोटाळ्याचे असो किंवा कुठचेही इतर विषय असो, हे विषय आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे आणि पूर्ण विधिमंडळाला पाहिजे, मग दोन्ही बाजूच्या विधिमंडळाला पाहिजे, दोन्ही बाजूच्या आमदारांना पाहिजे. एवढ्यासाठीच, कारण आम्ही जनतेतून निवडून आलेले लोक आहोत आणि आम्हाला आमच्या मतदारसंघाला जनतेला उत्तर देणं भाग पडतं, गरजेचं आहे, ते आमचं कर्तव्य देखील आहे. पण हे सगळं होत असताना आपण माझं परवाचं भाषण ऐकलं असेल, दोनशे त्र्याण्णवचं भाषण, त्याच्यात मी अनेक विषय मांडले. मग धारावीत होणारा जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असेल, बीएसटी कशी हे संपत चाललेले आहेत, शिक्षण कसं यांनी वाट लावून ठेवलेली आहे, आरोग्य खात्याचं कसं यांनी वाटोळं करून ठेवलेलं आहे, अनेक विषय जे मी मांडले त्याच्यावर आज जे काही मी समोरून उत्तर ऐकत होतो नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून मी ऐकलंच नाही. कारण असंच घाणेरडं रटाळ भाषण हे ऐकण्यासाठी आणि दोन अडीच वर्ष जे खोटारडेपणा चालू आहे त्यांचं हे ऐकण्यासाठी की मी इथे आलेलो नाही. उत्तर आम्हाला पाहिजे होती. बरं, राईट टू रिप्लाय साठी गेलो तेव्हा समोरून आरडाओरडा सुरू झाला आणि मग जे आहेत त्यांना तोंडावर बोललो की तुम्ही गद्दार आहात, सुरतला पळून गेला होतात, डरपोक आहात, पैशासाठी पळून गेला होतात.